नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये संकष्टी चतुर्थी म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व याची माहिती जाणून घेणार आहोत. चतुर्थी हा भगवान गणेशाला समर्पित उपवास असून हिंदू चंद्र दिनदर्शिकेनुसार प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेनंतर कृष्ण पक्षात चौथ्या दिवशी साजरा केला जातो. हे व्रत जीवनातील संकटे, अडथळे दूर करण्यासाठी आणि सुख समृद्धीसाठी केले जाते. या दिवशी भक्त निर्जळी उपवास करून रात्री चंद्रदर्शनानंतर बाप्पाची पूजा करून उपवास सोडतात. संकष्टी म्हणजे संकटातून मुक्ती मिळवून देणारी, तर चतुर्थी म्हणजे गणेश पूजेचा दिवस. या व्रतामुळे गणेशाची कृपा होऊन जीवनातील सर्व समस्या सुटतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
एका वर्षात बारा आणि ज्या वर्षी अधिक मास आल्यास त्या वर्षी तेरा संकष्टी चतुर्थी येतात. प्रत्येक गणपतीच्या ठिकाणी हा दिवस विशेष भक्तिभावाने साजरा होतो.
सकाळी स्नान करून गणेशाची पूजा, दुर्वा आणि मोदकांचा नैवेद्य अर्पण केला जातो. दिवसभर उपवास करून रात्री चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला अर्घ्य अर्पण करून पूजा पूर्ण केली जाते. जर संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हणतात, जिचे महत्त्व अधिक मानले जाते. उपवास करणारी व्यक्ती फळे, दूध किंवा साबुदाणा खिचडी खाऊन उपवास सोडते. काही लोक निर्जळी उपवासही करतात. संकष्टी चतुर्थीचे व्रत का केले जाते? तर धार्मिक मान्यतेनुसार गणेशजींची आराधना केल्याने मनाला शांती मिळते, संतती प्राप्त होते आणि सर्व पाप नष्ट होतात असे मानले जाते. संकष्टी चतुर्थी हा गणपतीला समर्पित शुभ दिवस आहे. असे म्हटले जाते की हा सण इसवी सन पूर्व सातशे मध्ये विघ्न दूर करण्याचा उपाय म्हणून सुरू करण्यात आला. महर्षी अभिषेक जेव्हा त्यांचा शिष्य ऐश्वर्यास शिकवित होते तेव्हा काही शास्त्रांचा अर्थ शोधताना या अनुष्ठानाचा उलगडा झाला. या दिवशी भाविक कडक उपवास करतात. रात्री चंद्राचे दर्शन घेऊन गणपतीची प्रार्थना केल्यानंतर ते उपवास सोडतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी उपवास आणि प्रार्थना केल्यास भक्तांची मनोकामना पूर्ण होईल असा विश्वास भाविक व्यक्त करतात. असे मानले जाते की हा उपवास केल्याने जीवनातील समस्या कमी होतात. गणपती शेवटी सर्व अडथळे दूर करणारा विघ्नहर्ता आणि बुद्धीचा सर्वोच्च स्वामी आहे. संस्कृतमध्ये अंगारक म्हणजे जळत्या कोळशासारखा लाल, तांबड्या रंगाचा. मंगळ ग्रहाला अंगारक हे नाव सुद्धा आहे. मंगळाचा वार म्हणजेच मंगळवार. असा विश्वास आहे की या दिवशी गणपती आपल्या सर्व भक्तांसाठी पृथ्वीवर स्वतःची उपस्थिती दर्शवतात. महाविष्णू, महालक्ष्मी, महादेव आणि पार्वती वगळता महादेवाने आपला पुत्र गणेश म्हणजेच गणपती यास सर्व देवतांपेक्षा श्रेष्ठ असे घोषित केले.
गणेशाची बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचा देवता म्हणून मोठ्या प्रमाणात उपासना केली जाते आणि कोणत्याही नवीन उपक्रमाच्या सुरुवातीस किंवा प्रवासाच्या सुरुवातीस त्यांचे आवाहन केले जाते.
या पवित्र दिवशी विधिपूर्वक गणेशाची आराधना केल्याने सर्व संकटे आणि पापांपासून मुक्ती मिळते. या दिवशी उपवास केल्याने श्री गणेशाच्या कृपेने जीवन आनंदाने भरून जाते. धार्मिक मान्यतेनुसार संतती प्राप्तीसाठीही संकष्टी चतुर्थीचे व्रत पाळले जाते. हे व्रत करून चंद्रदर्शन केल्यानंतर गणेश पूजन करून ब्राह्मण भोजन द्यावे. याने अर्थ, कर्म, काम, मोक्ष, अभिलाषित पदार्थ प्राप्त केले जाऊ शकतात, असे स्वयं गणपतीने म्हटले आहे.
दंतकथेत सांगण्यात आले आहे की पार्वतीने Ganpati chi nirmiti केली. तिने आपल्या आंघोळीसाठी वापरल्या जाणाऱ्या हळदीच्या उटण्यामधून गणेश तयार केला आणि त्या बिंबात जीव ओतला. त्यानंतर ती आंघोळीला निघून गेली. महर्षी नारद सप्तर्षीसोबत या वाढत्या अशांततेला शांत करण्यास गेले. मुलाला समज दिली, पण त्याचा परिणाम झाला नाही. मग इंद्राने त्याच्या संपूर्ण सैन्यानिशी मुलावर हल्ला केला, पण त्यांना सुद्धा यश मिळाले नाही. तोपर्यंत पार्वती आणि महादेवासाठी हा मुद्दा अभिमानाचा विषय झाला होता. देव पराभूत झाल्यानंतर ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रयींनी गणेशावर आक्रमण केले. युद्धात महादेवाने त्या मुलाचे शिरच्छेद केले. पार्वतीला राग आला. मुलाचा मृत्यू पाहून पार्वती विश्वाला पोसणाऱ्या व चराचराला शक्ती देणाऱ्या अधिशक्तीच्या स्वरूपात आली. एक भयंकर रूप धारण करून तिने ज्या जागेवर तिचा मुलगा नाहीसा झाला त्या सृष्टीचाच नाश करण्याचा आणि एक नवीन सृष्टी निर्माण करण्याचा संकल्प केला. सगळे देव तिच्यापुढे नतमस्तक झाले आणि महादेवाने वचन दिले की तिचा मुलगा पुन्हा जिवंत होईल. त्रिदेवींनी नव्या डोक्याला शोधण्यासाठी सगळं जग पालथं घातलं. त्यांना एक हत्तीणी दिसली. ती तिच्या मेलेल्या मुलासाठी रडत होती. तत्पूर्वी तिने गणेशास दारात पहारा द्यावयास उभे केले. महादेव परत आले, परंतु गणेश त्यांना ओळखत नव्हता, म्हणून त्याने त्यांना आत जाऊ दिले नाही. महादेव रागावले व आपल्या गणांना त्या मुलाला काही शिष्टाचार शिकवण्यास सांगितले. न मानल्यास चोप द्यायला सांगितले. पार्वतीने तशा प्रकारे जन्माला घातलेल्या गणेशामध्ये खूप ताकद होती. शेवटी तो शक्तीचाच अंश होता. त्याने सगळ्याच गणांना पराभूत केले आणि आई आंघोळ करत असताना कोणालाही आत जाऊ दिले नाही. त्यांनी हत्तीनीचे सांत्वन केले आणि बाळ हत्तीचे डोके घेऊन गणेशाच्या डोक्यावर बसवले.
महादेवांनी जाहीर केले की या दिवसापासून त्या मुलाला गणेश म्हणजेच गण अधिक ईश, सगळ्या गणांचे स्वामी म्हटले जाईल. अशा प्रकारे गणेश हत्तीचे डोके असणारा देव म्हणून पूजला गेला.
संकष्ट चतुर्थी व्रतकथा. एकदा गणपती उंदरावर बसून जात असताना त्यांना कोणीतरी हसत आहे असे ऐकू येते. गणपतीवर बघतात तर चंद्र आपल्यावर हसत आहेत असे त्यांना कळतं. हे पाहून गणपतीला राग येतो आणि ते चंद्राला शाप देतो की आजपासून तुझे तोंड काळे पडणार आणि तुझ्याकडे कुणीही बघणार नाही आणि जर पाहिले तर त्यावर चोरीचा आळ येईल. यावर मोठे तप करून चंद्र गणपतीला प्रसन्न करतात. तेव्हा गणपती चंद्राला शापापासून मुक्त करतात. मात्र त्याला सांगतात की भाद्रपद शुक्ल चतुर्थी दिवशी म्हणजे गणेश चतुर्दशी तुझे तोंड कुणीही बघणार नाही आणि जर बघितले तर त्याच्यावर खोटा आळ येईल. त्यावर चंद्र गणपतीला विचारतो की जर चुकून कोणी मला पाहिले तर त्याने यापासून मुक्तीसाठी काय करावे? त्यावर गणपतीने सांगितले की त्याने संकष्टी चतुर्थीचा व्रत धरावा, त्यामुळे त्याची आळातून मुक्तता होईल. पुराण काळातील कथांमध्ये असे सांगितले जाते की श्रीकृष्णाने गणेश चतुर्थी दिवशी चंद्र पाहिला होता, त्यामुळे त्यांच्यावर सम्यंतकमणी चोरल्याचा आळ आला. त्यावेळी श्रीकृष्णाने गणेशाची संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण केले, तेव्हा मुक्ती मिळाली.
माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.